नवीन मुख्यालयासाठी एकही झाड तोडू देणार नाही, रेमंड परिसरातील रहिवासी ठाणे महानगरपालिकेवर धडकले. रेमंडच्या जागेवर ठाणे महापालिकेचे नवीन मुख्यालय बांधण्याला रेमंडच्या रहिवाशांचा विरोध कायम असून गुरुवारी या सर्व रहिवाशांनी थेट ठाणे महानगरपालिकेच्या शहर विकास विभागात धडक दिली. नवीन मुख्यालयाची जागा जोपर्यंत बदलण्यात येत नाही तोपर्यंत या जागेवरील एकही झाड तोडू देणार नाही, असा निर्धार या सर्व रहिवाशांनी केला आहे. ठाणे शहराच्या मंजूर सुधारित आराखड्यानुसार ठाणे महानगरपालिका प्रशासकीय भवन बांधण्याच्या निर्णयाबाबत ठाणे महानगरपालिकेने सूचना व हरकती मागवल्या होत्या. टेक्स एक्स हॅबिटेट मधील 500 पेक्षा जास्त नागरिकांनी या आरक्षण बदलास आक्षेप घेतला असून या अनुषंगाने 24 सप्टेंबर रोजी होणारी सुनावणी शहर विकास व नियोजन अधिकारी संग्राम कानडे यांच्या दालनात आज झाली. या सुनावणीसाठी टेक्स एक्सचे जवळपास 60 नागरिक उपस्थित होते. नागरिकांच्या सूचना, हरकती व मागण्या राज्य शासनाकडे मांडण्यात येणार असल्याचा विश्वास पालिका अधिकाऱ्यांनी दिला. यावेळी टेक्स एक्सच्या नागरिकांनी आपल्या हरकती, सूचना व मागण्या प्रभावीपणे मांडल्या. 25 लाख लिटर क्षमतेचा जलकुंभ बांधण्यास स्थगिती दिली आहे, ती त्वरित उठवण्यात यावी, अशी मागणी यावेळी नागरिकांनी केली. तसेच जोपर्यंत सुनावणीचा निर्णय होत नाही तोपर्यंत एकही झाड तोडू देणार नाही, असा इशारा यावेळी रहिवाशांनी दिला.
साहेबांना भेटलो, नगर विकासच्या अधिकाऱ्यांना भेटलो. त्यांनी सांगितलं की तुमचे ज्या ज्या भावना आहेत, तुम्ही ज्या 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 हरकती घेतल्या, सूचना केलेल्या आहेत, त्या शासन दरबारी पुरवायचं हे मी ठरवलेलं आहे, म्हणजे मी पोचवणार आहे. त्यांना आम्ही सांगितलं की बाबा, आता जो विकास करायला तुम्ही, म्हणजे जे बगीचा आरक्षण तुम्ही रद्द केलं आहे, त्यामुळे आमचं मोकळी हवा, बगीचा, एक पर्यावरणचं संतुलन बिघडणार असं आम्हाला वाटतं, असं मी त्यांना स्पष्टपणे सांगितलं. दुसरा विषय होता ESRचा, म्हणजे जलकुंभाचा. 25 लाख लिटरचे टाकी जे थांबवण्याचे त्यांनी आदेश दिले, ते त्वरित मागे घ्यावे अशा मी त्यांना नम्र विनंती केली. हो, आम्ही ज्यावेळी इथे रूम घेतला त्यावेळी बघूनच घेतलं की आजूबाजूला आमच्या काय आहे त्या, तर ह्याचा आपलं कशामध्ये आणि
एक मिनिट थांब, पुन्हा DP, हां बोल.
हा DP प्लॅनमध्ये ते तसा उल्लेख आहे, गार्डनचा उल्लेख आहे. त्यामुळे आम्ही तिथे घर घेतलं की आमच्या आजूबाजूला गार्डन येणार चांगलं. पण ज्यावेळी तुम्ही कॅन्सल केलं, तो उल्लेख बघूनच, म्हणजे बिल्डरच्या ॲग्रीमेंटमध्ये उल्लेख आहे त्या टाकीचा, याचा बगीच्याचा.
आम्ही जेव्हा फ्लॅट इथं घेतला तेव्हा इकडे सगळं म्हणजे ग्रीनरी बघूनच आम्ही इथं फ्लॅट घेतलेला होता. आणि जेव्हा आम्ही रेरामध्ये याचं प्लॅन बघितलं रेरामध्ये, तर रेरामध्ये ते रिझर्व गार्डनच आहे. तर जेव्हा रेरामध्ये रिझर्व गार्डन म्हणून जेव्हा त्याला हे झालेलं आहे, तर ते MPTR जे ॲक्ट आहे त्याच्या याच्यामधून हे चेंज नाही होऊ शकत. जे पण चेंज होतं ते एन्व्हायरमेंटल वेलबिंगसाठी चेंज होतं, पण कुठल्या तरी कन्स्ट्रक्शनसाठी ते चेंज नाही करू शकत, असं तरी ॲक्टमध्ये नाही आहे.
MLPT.
आणि त्याच्यानंतर मग त्यांनी रातोरात झाडे वगैरे कापले. ते झाडं कापायची परमिशन पण नाही घेतली, NOC नाही, काय नाही. आणि म्हणजे बरंच आमचं ESRचं काम पण थांबवलं त्यांनी. आणि वरून जेव्हा जागा त्यांच्या ताब्यातच नाही तरी त्यांनी टेंडर फ्लोट केला, हे तर खूप चुकीचं आहे. आणि त्यांनी पब्लिक नोटीस कधी दिली? 19 तारखेला दिली पब्लिक नोटीस, का तुमचे काय ऑब्जेक्शन असेल तर रेज करायचे. आणि टेंडर हा फ्लोट झाला आहे 6 तारखेला. तर तुम्ही पब्लिक नोटीस 6 तारखेच्या अगोदर का नाही दिली? मग तुम्ही हिअरिंग का नाही घेतलं? मग त्या हिअरिंगचा रिपोर्ट यायची वाट का नाही बघितली? आणि मग तुम्ही टेंडर फ्लोट का नाही केलं? तुम्ही जो टेंडर फ्लोटची जी प्रोसिजर, तुम्हाला एवढी काय अर्जन्सी होती का तुम्ही ती प्रोसिजर आधी घेतली आणि आमची हिअरिंग नंतर? म्हणजे का आम्ही जे लोक राहतो रेजिडेंट त्यांना महत्त्व नाही आहे का? म्हणजे TMC हे लोकांच्या विकासासाठी नाही तर फक्त त्यांच्या विकासासाठी आहे का? म्हणजे असे आमचे खूप सारे प्रश्न आम्ही त्यांना आज मांडले.